नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. चला मंडळी, आज आपण मस्त गावरान पद्धतीने बनवलेला मटणचा रस्सा बनवूया. इथं मी आज बनवलेला आहे मटणचा रस्सा, मटण सुक्कं आणि चिकन सुक्कं बनवलेलं आहे. परंतु इथं आपण आज एकच रेसिपी बघणार आहे, मटण रस्सा. अगदी सोप्या पद्धतीने इथं बनवलेला आहे. चवीला म्हणाल हा रस्सा तर एकदम असा भन्नाट लागतो. आता रस्सा बनवण्यासाठी इथं मी एक कुकर घेतलेला आहे. एक पळी त्यामध्ये तेल घालून घेतलं, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो कांदा त्यावरती घालून घ्यायचा. कांदा थोडासा परत झाला की त्यामध्ये मीठ आणि हळद घालायचं आणि हा कांदा आपण तसाच परतत ठेवून देऊया. इथं मी आता कांदा परततोय तोपर्यंत आता आपण मटणची तयारी करूया. इथं मी अर्धा किलो मटण घेतलेले आणि ते एका बाउलमध्ये काढून घेतलेले. आता त्यातील काही मोठे काप असतील तर आपण छोटे त्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. म्हणजे काय होतं, मटण शिजायला पण झटकट शिजलं जातं आणि आपल्याला खाताना पण व्यवस्थित खाता येतं. आता इथं मी मटणाचे जे मोठे तुकडे होते त्याचे छोटे थोडेसे मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले. जे असे मोठे वाटतात तर ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. बघा आता इथं मी मटण चांगलं बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया आणि 2 पाण्यातून धुवून घेऊया आणि हे बाजूला ठेवूया. आता इथं कांदा चांगला भाजत आलेला आहे, त्यावरती हे मटण आहे ते घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. मटणच्याच पाण्यामध्ये मटण आहे ते सुरुवातीला वाफलवून घ्यायचे. बघा इथं कलर चेंज झालेला आहे. एक 5 मिनिटं मटण वाफवलं की त्याला आतून पाणी सुटतं आणि त्याचा कलर आहे तो चेंज होतो. त्यानंतर त्यावरती आपण पाणी घालून घेणार. इथं तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालतं, मग गरम पाणी घातलं तर मटण लवकर जास्त शिजलं जातं किंवा मग थंड पाणी घातलं तरीही चालू शकतं. याच्यामध्ये मटण शिजत असताना शक्यतो जास्त पाण्याचा वापर करायचा. म्हणजे काय होतं, याचा जो रस्सा निघतो शिजल्यानंतर तो रस्सा आपण त्या रश्श्यामध्ये ॲड करणार असतो, त्यामुळे रश्श्याला एक छान अशी टेस्ट येते. आता इथं मसाल्यासाठी मी 4 ते 5 कांदे घेतलेत मीडियम आकाराचे, एक छोटी वाटी खोबऱ्याची घेतलेली आणि 40 ते 45 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथं कोथिंबीर बघा जास्त घेतलेली आहेत आणि 2 टोमॅटो मोठे घेतलेले आहेत, 5 ते 6 आल्याचे तुकडे घेतले. कोथिंबीर घेताना थोडेसे कोथिंबीरचे दांडे याच्यामध्ये घालायचे, म्हणजे एक छान फ्लेवर येतो. आता आपण बघूया इथं मटण आपलं शिजलेलं आहे, त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली, कारण याचा रस्सा आहे तो तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता सूप म्हणून. आता इथं बघा आपलं मटण एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे, रस्सा किंवा आपण सूप म्हणू शकतो, तर तो आपला तयार झालेला आहे. मटणचा सूप आहे तो अप्रतिम असा लागतो चवीला आणि पौष्टिक पण असतो. आता इथं आपण मटण बघूया शिजलेलं आहे की नाही, तर बघा एकदम परफेक्ट असं मटण आपलं शिजलेलं आहे. इथं मी 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि आता आपण हे बाजूला ठेवूया आणि जो मसाला घेतला होता भाजून तो आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊया. आता इथं सुरुवातीला मी कांदा, लसूण आणि खोबरं आहे त्याचा मसाला एक साईडला बारीक करून घेणार आहे आणि टोमॅटो आणि जे आपण आलं आणि कोथिंबीर घेतलं होतं त्याचा आपण वेगळा मसाला बारीक करून ठेवायचा आहे एक बाजूला. म्हणजे सुरुवातीला आहे तो हा मसाला आपण करून घेऊया.
आता बघू शकता, हा आता एवढा मसाला मी केलेला आहे, तो सगळा मसाला मला ह्या कालवणासाठी बनवलेला नाहीये. तर असा तुम्ही तयार करून ठेवला आणि भाजून ठेवला एकत्र, तर तो तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भाजीसाठी यूज करू शकता आणि जास्त दिवस टिकला जातो. तर त्याची रेसिपी पण मी YouTubeवरती अपलोड केलेली, तीही तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपण हा मसाला आहे तो स्टोअर करून ठेवू शकतो. आता इथं बघू शकता मी टोमॅटोची प्युरी पण करून घेतलेली आहे, ते पण आपलं तयार झालेले आहे. आता आपण ते बाजूला ठेवूया. एक कढई घेऊया आणि कढईमध्ये 2 ते 2.5 पळी याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता ती पळी केवढी असेल त्या अंदाजे तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. पण मटण असलं किंवा चिकन असलं, नॉनव्हेज असलं तर तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच घालावं लागतं. आता इथं बघा आपण जो मसाला वाटून घेतला होता तो पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे मी इथं मसाला तो फक्त घातलेला आहे आणि हा मसाला सुरुवातीला तसाच भाजून घ्यायचा आहे. बघा इथं मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे, साईडनं तेल सुटायला लागलेले. आता या स्टेजला आपण काय करायचं, याच्यामध्ये गरम मसाले ते घालून घ्यायचे. चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे, मीठ थोडं घातलेलं आहे. रश्श्यामध्ये आपण मीठ घालून घेतलं होतं, हळद घातली, त्यानंतर लाल तिखट घालून घेतलेले 1.5 चमचा. जेवढं तुम्हाला तिखट पाहिजे त्या अंदाजे तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट ॲड करू शकता. आता इथे हे भाजल्यानंतर त्यावरती जिरा पावडर, धने पावडर अर्धा अर्धा चमचा घातली आणि त्यानंतर मटन मसाला आहे तो अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. मटन मसाला नसेल तर गरम मसाल्याचा वापरही तुम्ही करू शकता. हे मसाले चांगले परतल्यानंतर त्यानंतर मग आपण जी टोमॅटोची प्युरी घेतलेली ती 4 चमचे याच्यावरती त्याच चमच्याने घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत मसाला आहे तो आपला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा छान तुम्ही मसाला भाजाल तेवढा छान याचा रस्सा बनला जातो. आता इथं आल्याची पेस्ट मला सुरुवातीला घालायची होती पण मी विसरले, तर मी मागून घातलेली आणि आपण परत हा मसाला आहे तो चांगला भाजून घेऊया. आता मसाला जेवढा चांगला भाजला तेवढा चांगला आपला रस्सा बनला जातो. त्यामुळे मसाला आहे तो एक 10 ते 12 मिनिटं छानपैकी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. बघू शकता इथं मसाला छानपैकी भाजत आलेला, साईडून तेलही सुटत आलेले. आता आपण काय करूया, जे मटनचा रस्सा आहे तो थोडा गरम करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गरम गरम घातला की त्याला छान फोडणी पण बसते आणि तरई पण छानपैकी येते. आता इथं मी गरम करून घेतलेला आहे, बघा याच्यामध्ये ओतून घेते. जसजसं हे कडक जाईल ना त्याच तशी त्याला एक तरई छानपैकी येते आणि एक फ्लेवर पण खूप छान येतो. आता आपण तुम्हाला जेवढा हवा असेल तर त्याच्यामध्ये आणखीन पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. एक छान अशी उकळी काढून घ्यायची आणि आपला मटनचा रस्सा आहे तो तयार होतो. बघा काय मस्त असा घमघमाट सुटलेला आहे आणि अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. अशा पद्धतीचा रस्सा आहे तो तुम्ही नक्की बनवून बघा. याच्यामध्ये जास्त प्रमाणात मी मसाल्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे छान चवीला लागतो. एक उकळी आल्यानंतर त्यावरती फ्रेश कोथिंबीर घालून घ्यायची आणि 2 मिनिटं परत उकळी काढायची आणि त्यानंतर आपला रस्सा आहे तो तयार झालेला आहे. अप्रतिम अशी ही रेसिपी आहे, गावरान पद्धतीने केलेली आहे, तर नक्कीच ही रेसिपी करून बघा. रश्श्याला एक छान अशी भन्नाट टेस्ट येते. आता राहिलेला आपण उकळी काढून घेऊया आणि त्यानंतर गॅस आहे तो बंद करून घेऊया आणि त्यानंतर आपण सर्व करून घेऊया.
याला लगेच 1-2 उकळी काढली की आपला रस्सा आहे तो तयार होतो. बघा काय मस्त आपला रस्सा दिसतोय, तर बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना. मग नक्की ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा अशाच आपल्या काही गावरान रेसिपी पाहण्यासाठी. याची चिकन सुक्कं आणि मटन सुक्कची रेसिपी मी नक्कीच अपलोड करेन, तीही रेसिपी पाहायला विसरू नका. Thank you.